मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे की अपरात्री बाल अनाथ आश्रमामध्ये चोरून घुसून आता सिंधू ही राघवने तिच्यापासून विनू तिचाच मुलगा असल्याचं जे सत्य लपवलेलं असतं ते सत्य आता सर्वांसमोर आणणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं विनू हा सिंधू आणि माझाच मुलगा असल्याचं सत्य आता राघवसमोर आलेलं असतं. परंतु हे सत्य जर सिंधूला समजलं तर ती विनूला माझ्यापासून दूर घेऊन जाईल आणि मधूसुद्धा हा धक्का पचवू शकत नाही याची भीती राघवला वाटत असते. म्हणून राघव सिंधूपासून विनूचे सत्य लपवून ठेवण्याचा निर्णय घेतो. तर इकडे कलाने सिंधूला बाल अनाथ आश्रमात देण्यासाठी काही पेंटिंग्स पाठवलेल्या असतात, कारण काहीही करून नियतीला विनूचे सत्य सिंधूसमोर आणायचेच असते. तेव्हा आता कलाने दिलेल्या पेंटिंग घेऊन सिंधू जेव्हा बाल अनाथ आश्रमात जाते तेव्हा तिला समजतं की जेव्हा तिच्या बसचा अपघात झाला होता तेव्हा एक मुलगा त्या अपघातातून सुखरूपपणे वाचला होता. तो 2-3 महिन्यांचाच असेल. त्याला बाल अनाथ आश्रमात ठेवलं गेलं होतं आणि त्यानंतर त्या मुलाला कोणीतरी ॲडॉप्ट करून घेऊन गेलं. तेव्हा ते ऐकून सिंधूला मोठा धक्काच बसतो. सिंधू विचार करते की तो माझा विनू तर नसेल ना, म्हणून ती विनूचा शोध घेण्याचं ठरवते. त्यानंतर सिंधू ही राघवकडे बाल अनाथ आश्रमाच्या ओनरचा नंबर मागत असते. त्याच वेळेला सावी तिथे येते. ती सिंधूला विचारते, आई तुला विनू दादाला का शोधायचं आहे? तो तर बाबांच्या घरी आहे ना. तर सिंधूला खूप वाईट वाटत असतं. ती मनाशीच म्हणते, सावी बाळा, मी तुझ्या सख्या भावाबद्दल, आपल्या विनूबद्दल बोलत आहे. जर देवाची इच्छा असेल ना तर तुला तुझा भाऊ आणि मला माझा मुलगा नक्की मिळेल. तर इकडे राघवची खूप घुसमट होत असते, कारण त्याने खूप मोठं सत्य सिंधूपासून लपवून ठेवलेलं असतं. त्याच वेळेला राघवला सिंधूचा मेसेज येतो की बाल अनाथ आश्रमाच्या ओनर आनंदी पटवर्धन यांचा नंबर मला मिळू शकतो का? तेव्हा तो मेसेज वाचून राघवला तर मोठा धक्काच बसतो. राघव विचार करतो की सिंधूला यांच्याशी भेटून काय बोलायचं असेल, सिंधूला विनूबद्दल काही कळलं तर नसेल ना, म्हणून राघव घाबरतो. तर इकडे सिंधू सिटी हॉस्पिटलमध्ये आलेली असते. त्याच वेळेला राघवला सिंधूचा फोन येतो. तर सिंधू म्हणते, राघव मी किती वेळ झाला तुमच्या फोनची वाट बघतीये. तेव्हा राघव विचारत असतो, का आणि तुला मिस आनंदी पटवर्धनचा नंबर कशासाठी हवा आहे, काही काम आहे का? तर सिंधू म्हणते, काही काम नाही, पण मला नंबर हवा होता. म्हणून सिंधू राघवच्या प्रश्नाचं उत्तर देणं टाळते. तर नाईलाजाने राघव मिस आनंदीचा नंबर सिंधूला सेंड करतो. तेव्हाच आता सिंधू एका वॉर्ड बॉयला विचारत असते की डीन सरांचं ऑफिस कुठे आहे? तेव्हा ते ऐकून राघव तर अजूनच घाबरतो, कारण हॉस्पिटलच्या डीन सरांना विनूचे सर्व सत्य माहिती असते. तेव्हा राघवला पक्की शंका येते की सिंधू नक्कीच विनायकला शोधण्याचा प्रयत्न करत आहे.
परंतु मला सिंधूला थांबवायलाच हवं. तेव्हा राघव लगेच आनंदी पटवर्धनला फोन करतो. तेव्हा आनंदी विचारते की IPS Ratnaparkhi, तुमचं काही काम आहे का? त्यावर राघव सांगतो, हो मॅडम, मी तुमच्या अनाथ आश्रमातून ज्या मुलाला दत्तक घेतलं होतं तो माझाच मुलगा विनू आहे. परंतु ही गोष्ट तुम्ही कुणाशीच शेअर करू नका, ही माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे. हे सिक्रेट ना सिक्रेटच ठेवा. त्यावर मिस आनंदी लगेच होकार देते. तेव्हा राघव म्हणत असतो की माझ्या फॅमिली मेंबर्सलासुद्धा हे शेअर करू नका आणि ही गोष्ट तुमच्या स्टाफलासुद्धा समजावून सांगा. त्यावर मिस आनंदी होकार देते. तर इकडे राघव खुश होतो, कारण त्याच्या डोक्यावरील टेन्शन खूप कमी झालेलं असतं. त्यानंतर राघव विचार करतो की सिंधू डीन सरांना भेटण्याच्या अगोदर मला त्यांच्याशी बोलायलाच हवं. म्हणून राघव वाऱ्याच्या वेगाने सिटी हॉस्पिटलमध्ये डीन सरांना भेटायला जाण्यासाठी निघतो. त्यांना फोन करण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु डीन सरांचा नंबर मात्र बंद असतो. तेव्हा राघव आणखीनच घाबरतो की डीन सर सिंधूला सर्व सत्य सांगणार तर नाही ना? तर इकडे सिंधू डीन सरांना भेटण्यासाठी आलेली असते आणि ती सांगते की मी बाल अनाथ आश्रमात गेले होते, तेव्हा मला तिथे असं समजलं की काही वर्षांपूर्वी झालेल्या बस अपघाताबद्दल तुमच्याकडे काहीतरी डिटेल्स आहेत, मला ती इन्फॉर्मेशन हवी होती. तर इकडे राघव देवाकडे प्रार्थना करत असतो की सिंधूला काही एक सत्य कळता कामा नये. तर दुसरीकडे डीन सर सिंधूला सांगतात की काही दिवसांपूर्वीच एक व्यक्ती या अपघाताबद्दल विचारपूस करण्यासाठी माझ्याकडे आला होता, त्या व्यक्तीचं नाव आहे. तेव्हा डीन सर राघव रत्नपारखी हे नाव सांगणार, परंतु त्याच वेळेला हॉस्पिटलमधील वॉर्ड बॉय तिथे येतो आणि डीन सरांना सांगतो की तुमचा एक मित्र तुम्हाला भेटण्यासाठी बाहेर आला आहे, त्याचं काहीतरी अर्जंट काम आहे म्हणून तो सांगत असतो. तेव्हा डीन सर सिंधूला वाट बघायला सांगून लगेच बाहेर येतात. तर बाहेर राघव उभा असतो. त्याला पाहून डीन सर विचारतात, IPS Raghav Ratnaparkhi, तुम्ही इथे, सगळं ठीक तर आहे ना? त्यावर आता राघव म्हणतो की माझं तुमच्याकडे एक खूप महत्त्वाचं काम आहे. मागे मी एका अपघाताबद्दल तुमच्याकडे विचारपूस करण्यासाठी आलो होतो, तशीच विचारपूस करण्यासाठी एखादी लेडी तुमच्याकडे येऊ शकते. त्यावर डीन सर राघवला म्हणतात, येऊ शकते नाही, ती लेडी ऑलरेडी आली आहे, ती आतमध्येच माझ्या केबिनमध्ये बसली आहे, त्यांचं नाव आहे डॉक्टर सिंधू रत्नपारखी. तेव्हा ते ऐकून राघवच्या पायाखालची जमीनच हादरते. तेव्हा राघव डीन सरांनासुद्धा रिक्वेस्ट करत असतो की प्लीज he information तुम्ही डॉक्टर सिंधूला देऊ नका, उलट तुम्ही डॉक्टर सिंधूला असं काहीतरी सांगा की ती विनूचा शोध घेणंच आता सोडून देईल. तेव्हा डीन सर म्हणतात, ठीक आहे, मी नक्की प्रयत्न करेन. त्यानंतर डीन सर लगेच आतमध्ये निघून जातात. तेव्हा सिंधू डीन सरांना विचारत असते, सांगा ना डीन सर, असा कोणता व्यक्ती आला होता जो माझ्यासारखीच विनूची चौकशी करत होता? परंतु राघवसाठी डीन सर तिला काही एक खरं सांगत नाही. तेव्हा सिंधू विचारत असते की मी त्या मुलांची लिस्ट पाहू शकते का, जी मुलं त्या बस ॲक्सिडेंटमध्ये सापडली होती. त्यावर डीन सर खोटं सांगतात की आमच्याकडे फक्त 5 वर्षापूर्वीचे रेकॉर्ड आहे, त्या अगोदरचे रेकॉर्ड या कम्प्युटरमध्ये नाही आहे. त्यावर सिंधू विचारते, मग मी रेकॉर्ड रूममध्ये जाऊन चेक करू शकते का? त्यावर आता डीन सर खोटं सांगतात की आमच्या हॉस्पिटलमध्ये तर रेकॉर्ड रूमच नाही आहे, जे काही आहे ते फक्त या कम्प्युटरमध्येच आहे. तेव्हा डीन सर विचारतात, पण तुम्हाला हे रेकॉर्ड का हवं आहे? परंतु सिंधूसुद्धा डीन सरांना खरं सांगत नाही. ती म्हणते की एका पेशंटची मेडिकल हिस्ट्री मला चेक करायची होती, खूप महत्त्वाचं काम होतं, त्यासाठी हे डिटेल्स हवे होते. असं म्हणत आता सिंधू नाराज होत तेथून बाहेर पडते. त्यानंतर सिंधू विचार करत असते की आता मिस आनंदीच माझी काहीतरी मदत करू शकते, म्हणून सिंधू मिस आनंदीला फोन करते. तर इकडे राघव रडतच म्हणत असतो की सिंधू, हे सगळं सत्य मी तुझ्यापासून लपवायला नको होतं, परंतु मला माफ कर, माझ्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नव्हता. तर इकडे बाल अनाथ आश्रमातील ओनर मिस आनंदी विनूबद्दल काहीही इन्फॉर्मेशन देण्यासाठी सिंधूला नकार देतात. त्यामुळे सिंधू पूर्णपणे खचून जाते. ती विचार करत असते की आता मी माझ्या विनूचा शोध कसा घेऊ, म्हणून ती खूप रडू लागते. राघव ते सर्व लपून पाहत असतो, तर त्यालाही खूप वाईट वाटत असतं. सिंधूचं दुःख त्याला बघवत नसतं, परंतु सिंधू मात्र होप सोडत नाही. ती रात्री बाल अनाथ आश्रमाच्या बाहेर येते, तर आतमध्ये सेक्युरिटी गार्ड बसलेला असतो. तेव्हा सिंधू विचार करत असते, मिस आनंदीने मला काही सांगण्यासाठी नकार दिला ना, मग आता मी स्वतः माझ्या विनूबद्दल माहिती मिळवणार. म्हणून सिंधू गुपचूप आश्रमातील पाठीमागच्या भिंतीवरून आतमध्ये उडी मारते आणि चोरासारखी ती आता रेकॉर्ड रूममध्ये घुसते आणि त्या कम्प्युटरमध्ये विनूबद्दल ती काही माहिती मिळते की नाही ते चेक करून पाहत असते. त्याच वेळेला एक सेक्युरिटी गार्ड तिथे येतो आणि तो सिंधूला रंगेहात पकडतो, कारण सिंधूच्या हाताला लागलेलं रक्त तिथे जमिनीवर सांडलेलं असतं. तर आता मित्रांनो, सिंधूला त्या लॅपटॉपमध्ये विनूबद्दल काही माहिती मिळाली असेल का, ते आपण पुढील भागामध्ये पाहणारच आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.